मित्र हो, अनेक दिवसांपासून महाराष्ट्रात राजकीय घडामोडींवर आधारित काही एक सनसनाटी निर्माण करणाऱ्या बातम्या नव्हत्या, हे आपल्याला ठाऊक आहे मित्र. पण शेवटी बघा, हिंदी सक्तीच्या निमित्ताने का होईना एक बातमी आली आणि राजकीय वर्तुळात वातावरण अगदी बदललं. महायुती सरकारचे मनसुबे नापास झाले, बेपत्ता झाले. मुंबई जिंकण्याचं भाजपाचं स्वप्न अर्ध्यावरच समाप्त झालं आणि एका नव्या पहाटेनं भल्या भल्या दिग्गज नेत्यांना चिंता रोगाने ग्रासलं. अशी कोणतीही बातमी आहे ज्या बातमीने महाराष्ट्राच्या राजकारणाचं समीकरण अख्खच्या अख्ख बदलवून टाकलं आहे मित्र. फार इंटरेस्टिंग आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या इत्थंभूत लक्षात येईल. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे कुठल्या तरी एका मराठीच्या मुद्द्यावर हिंदी सक्तीच्या विरोधात अवघ्या तासाभराच्या कार्यक्रमासाठी एकत्र आले, आपण सर्वांनी पाहिलं. आणि आता इथून पुढे ते दोन्ही भाऊ एकत्र राहणार, शिवसेना आणि मनसेची युती होणार. राज ठाकरेंच्या भाषण शैलीने मुंबई एकवटणारच या भीतीने महायुती सरकारला थंडी भरली, भाजपाची घाबरगुंडी उडाली आणि सूत्र उलट्या दिशेने फिरायला सुरुवात झाली. मित्र हो, आज याच बातमीची एक मोठी बातमी आहे. बांधलेले अंदाज, जुळवलेले राजकीय गणित आता राज उद्धव एकत्र आल्याने बिघडणार का? तर होय. आणि वेळीच सावरलो नाही तर पुन्हा नव्याने मुंबई जिंकण्यासाठी जुळवलेले गणित बिघडणार. मुंबई महानगरपालिका जिंकण्याचं स्वप्न साकार होणार नाही. म्हणून आता पुन्हा नव्याने नवे खेळ, नवे डाव आखण्यासाठी वेळ साधायची. म्हणून आता निवडणुका पुन्हा लांबणीवर टाकण्याचा डाव हा कुणी आखला असेल, हा डाव कुणी टाकला असेल? मित्र हो, समझने वाले को इशारा काफी है, एक लक्षात घ्या. निवडणूक आयोगाला अचानक जाग आली. काय जाग आली? ते म्हणतात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी, ज्या आत्ता महिना दोन महिन्यात होणार होत्या, त्या निवडणुका घेण्यासाठी आमच्याकडे पुरेशा EVM machines उपलब्ध नाही. आता बोंबला. मित्र हो, अतिशय हास्यास्पद आणि आश्चर्य वाटणारं हे निवडणूक आयोगाचं विधान आहे.
हास्यास्पद का लक्षात घ्या, पुढे नीट बघा, नीट लक्षपूर्वक ऐका. मित्र हो, आधीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना फार उशीर झाला आहे आणि त्यात आता EVM machines उपलब्ध नाही. मित्र हो, ही वस्तुस्थिती आहे की कुणाच्या आदेशावरून दिलेलं हे कारण आहे ते तुम्ही ठरवा आणि कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा, लिहा. कदाचित सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये या निवडणुका होतील असा जाणकारांचा किंवा राजकीय विश्लेषकांचा एक अंदाज होता, परंतु आता या निवडणुका मार्च एप्रिलपर्यंत होईल की नाही ही शंका आहे मित्र. पण अंदाज आहे मार्च एप्रिलपर्यंत होईल. अनेक ग्रामपंचायतीमधील सरपंचांचा कार्यकाळ संपून अनेक महिने लोटले आहेत, अनेक महिने. तीच परिस्थिती मित्र हो जिल्हा परिषदा आणि पंचायत समितींची आहे आणि नेमकी हीच परिस्थिती अनेक महानगरपालिकांची देखील आहे. अनेकांचा कार्यकाळ संपल्याने प्रशासकीय अधिकाऱ्यांवर अतिरिक्त ताण हल्ली येतो आहे. त्यामुळे गावातील शहरातील नागरिकांची अनेक कामं रखडली आहेत, कारण प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मागे फार मोठ्या जबाबदाऱ्या आहेत, त्यांच्या स्वतःची कामं आणि ही देखील कामं अतिरिक्त. जनतेच्या अडचणी नंतर सोडवल्या तरी चालेल, परंतु आपली राजकीय समीकरणे तंतोतंत जुळायला पाहिजे या हेतूने निवडणुका लांबवल्या असतील का, तर उत्तर तुम्ही शोधा. मित्रांनो, कदाचित यासाठीच निवडणूक आयोगाच्या खांद्यावर बंदूक ठेवली आहे. निवडणूक आयोगाच्या खांद्यावर बंदूक ठेवून पुढची लढाई कशी लढायची आहे ते आता बघण्यासारखं आहे मित्रांनो. आणि हा आपल्यासाठी चिंतेचा विषय आहे. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे आजपर्यंत एकत्र आले नाहीत, तो त्यांचा वैयक्तिक विषय होता, तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न होता. परंतु ते कधीच एकत्र येऊ नये यासाठी देखील नवस कुणी केले नसतील हे खरं वाटत नाही. महायुती सरकारला, राष्ट्रवादी पक्षाला, भारतीय जनता पार्टीला राज ठाकरेंची ताकद किती मोठी आहे हे चांगलं ठाऊक आहे, हे लक्षात घ्या. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीत, त्या कालावधीत, तो कोरोनाचा काळ होता मित्र हो, पण कर्जमाफीचा एक मोठा निर्णय त्यांनी घेतला होता. त्यामुळे आता कर्जमाफी होत नाही हे बघून शेतकऱ्यांना पुन्हा ठाकरेंबद्दल सहानुभूती निर्माण झाली आहे हे विसरता कामा नये. मुंबई महानगरपालिकेसाठी मतदान करणाऱ्या मतदारांपैकी 28 ते 30% मतदार हे मराठी आहेत, हे लक्षात घ्या आधी मुंबईत. आणि ते Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे या दोन्ही भावांचे मतदार आहेत, पक्के वोटर आहेत, हे देखील लक्षात घ्या मित्र. बघा, फार पूर्वीपासून मुंबईत स्थायिक झालेले गुजराती असेल, मारवाडी असतील, सिंधी असतील, हे परप्रांतीय व्यापारी बाळासाहेब ठाकरेंचे आजही भक्त आहेत. इव्हन फिल्म इंडस्ट्री, चित्रपटसृष्टीतील अनेक कलावंत. त्यामुळे अर्थातच हा मतदार वर्ग देखील या दोन्ही भावांचा पक्का आहे हे लक्षात घ्या. 30% मराठी आणि 30% हिंदी भाषिक एवढी जरी संख्या आपण एकत्र केली, एवढी जरी संख्या धरली तर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांचा विजय निश्चित आहे. आणि हे गणित मुख्यमंत्री devendrafadanvis साहेबांना चांगलंच ठाऊक आहे मित्र. devendrafadanvis साहेब या सर्व बाबतीत अतिशय हुशार व्यक्ती आहेत. त्यामुळे निवडणुका लांबल्या तर पुरेसा वेळ भाजपाला मिळेल. कारण अनेक महानगरपालिका या एकट्या भाजपाला लढायच्या आहेत अशी ही बातमी आहे. ज्या ज्या महानगरपालिकांबद्दल त्यांना आत्मविश्वास आहे, अर्थात उदाहरण द्यायचं झाल्यास नागपूर महानगरपालिका आरामात जिंकू शकतात भाजप. त्या त्या ठिकाणी ते कुणाचा वाटा ठेवणार नाही हे जवळपास त्यांचं ठरलं आहे मित्र. त्यामुळे मुद्दाम या निवडणुका लांबणीवर टाकण्याचा प्रयत्न आहे का, हा फार मोठा प्रश्न सध्या सामान्य नागरिकांपुढे आहे, ज्यांची कामं सध्या थांबली आहेत. कारण निवडणूक आयोगाने जे कारण दिलं मित्र हो, ते कारण काही फारसं पचण्यासारखं नाही, ते खरं वाटण्यासारखं कारणच नाही. EVM machines उपलब्ध नाही हे तुम्हाला अगदी वेळेवर कसं समजलं? असो, ठीक आहे, वेळेवर समजलं हे देखील आपण मान्य करू. मग इतर राज्यातून EVM machines मागवता येऊ शकतात का? मागवू शकतात, कारण देशभरात तर एकाच वेळी निवडणुका नाही होणार आहे ना. त्यामुळे पुढील 2 महिन्यात जर निवडणुका घ्यायच्या आहेत, मनाशी गाठ बांधली तर इतर राज्यातून EVM machines मागवणं शक्य होऊ शकतं. पण इच्छाशक्ती किंवा काही आखलेले डाव असतील. मित्र हो, अलीकडे महाराष्ट्रातच नाही तर समस्त देशातील राजकीय घडामोडींचा विचार केला तर प्रत्येक गोष्टीत किंतु परंतु शंका कुशंका सामान्य नागरिकांना आता येऊ लागल्या आहेत. मग अशा वेळी विरोधी पक्षाने पुढे यायला पाहिजे, पण विरोधी पक्ष अपंग झाला आहे. अपंग म्हणण्यापेक्षा विरोधी पक्ष आता संपल्यातच जमा आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली द्यावी का असंही वाटायला लागलं आहे मित्र. त्यामुळे सामान्य जनतेचा सध्या कुणीही या महाराष्ट्रात, या देशात वाली नाही. कुणी बोलू नये, कुणी लिहू नये, त्यासाठी नव्याने जनसुरक्षा कायदा आता आला आहे असं बोलल्या जात आहे. त्यावर आपण एक व्हिडिओ करू, मी त्याचा अजून अभ्यास केला नाही मित्र, नक्कीच व्हिडिओ तयार करू त्यावर.
त्यामुळे देशभरातील राज्यांमध्ये महाराष्ट्र एक सुरक्षित आणि कायदेशीर चालणारं राज्य एकेकाळी होतं असं म्हणायला हरकत नाही. आता महाराष्ट्रात सुद्धा संकटाचे दिवस सुरू झाले आहेत. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर येऊ द्या, काय हरकत आहे. जिंकण्यासाठी ते त्यांचे डाव आखतील, तुम्ही तुमची बुद्धी पणाला लावा, निवडून या, जिंका, हरकत नाही. पण जनतेच्या मनात जागा निर्माण आधी व्हायला पाहिजे मित्र, कुठलाही पक्ष असू द्या. परंतु निवडणूक आयोगाच्या मदतीने काही वेगळे सामने रंगवत असाल तर तुम्ही जनतेच्या मनातून कायमचे संपून जाल, हे देखील होऊ शकतं मित्र हो. कुठल्याही पक्षाबाबतीत असं असतं, निश्चित आहे. असो मित्र हो, आपल्याला या विषयाबद्दल नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा, व्यक्त व्हा. पुन्हा जाता जाता तीच माझी एक नम्र विनंती नेहमीप्रमाणे, चॅनलवर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.